ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या दिव्य जीवन या संकल्पनेबद्दल बोलूया.
हो, नक्कीच.
त्यांच्या दिव्य जीवन अतिमानवाचा उदय या लेखनावर आधारित ही चर्चा आहे.
बरोबर.
आणि यातली जी अतिमानव कल्पना आहे ती आपल्या नेहमीच्या सुपर हिरो किंवा शक्तिशाली व्यक्तीच्या कल्पनेपेक्षा म्हणजे खूपच वेगळी आहे.
हो, अगदी.
तर हा नेमका काय फरक आहे हेच आपण जरा समजून घेऊया.
नक्की.
सुरुवात करूया मूळ प्रश्नापासून. श्रीअरविंद दिव्य जीवन म्हणजे नेमकं काय म्हणतात?
हं.
त्यांच्या मते उच्चतर अशा अतिमानसिक स्थितीप्रत उत्क्रांतीला घेऊन जाणारं जीवन आहे.
हो.
अतिमानसिक किंवा विज्ञानमय जीवांचं जीवन ते म्हणजे दिव्य जीवन.
बरोबर. थोडं क्लिष्ट वाटू शकतं सुरुवातीला.
हो, थोडं गूढ वाटतं खरं, पण याचा अर्थ असा की हे जीवन दिव्यत्वामध्ये जगलं जाईल.
अगदी. म्हणजे जिथे आध्यात्मिक प्रकाश, शक्ती, आनंद हे सगळं आपल्या भौतिक अस्तित्वात म्हणजे रोजच्या जीवनात उतरेल.
अच्छा.
ही कल्पना आपल्या सध्याच्या जी मानसिक चेतना आहे ना, तिच्या पलीकडे जाते.
ओके.
तर आध्यात्मिक आणि अतिमानसिक.
अतिमानसिक म्हणजे काय?
हम्म.
फक्त जास्त हुशार असं काय?
नाही नाही, इथे अतिमानसिक म्हणजे केवळ बुद्धी जास्त असणं नव्हे, ही एक वेगळ्याच प्रकारची चेतना आहे.
अच्छा.
म्हणजे जी थेट सत्यज्ञान मिळवते.
हं.
आपलं सध्याचं मन कसं तुकड्या तुकड्यांमध्ये विचार करतं, तसं नाही.
हं. ओके.
ही एक समग्र दृष्टीची, एकात्म दृष्टीची चेतना असं म्हणता येईल.
हं. हे ऐकून एक गोष्ट तर स्पष्ट होते की ही आपल्या नेहमीच्या समजुतीपेक्षा खूपच वेगळी पातळी आहे.
हो, नक्कीच.
आणि म्हणूनच कदाचित श्रीअरविंद आपल्याला सावध करतायत की याला भूतकाळातील किंवा सध्याच्या अतिमानवाच्या ज्या इतर मानसिक कल्पना आहेत त्यांच्याशी जोडू नका.
बरोबर.
हा नेमका काय फरक त्यांना इतका महत्वाचा वाटतो? म्हणजे इतर कल्पनांमध्ये आणि श्री अरविंदांच्या कल्पनेत काय मूलभूत वेगळेपण आहे?
हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे बरं का. श्री अरविंदांच्या अतिमानवाची वैशिष्ट्ये आपण पाहिली की हा फरक एकदम स्पष्ट होतो.
सांगा ना.
पहिलं म्हणजे तो आत्मसाक्षात्कार झालेला जीव असेल.
आत्मसाक्षात्कार म्हणजे?
म्हणजे ज्याला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची, आत्म्याची पूर्ण ओळख पटलेली आहे.
त्याची सगळी घडणच त्या आध्यात्मिक आत्म्यावर आधारलेली असेल.
ओके.
दुसरं, त्याच्यामध्ये आत्म्याची जी मूळ शक्ती आहे, जी गहनता आहे, प्रकाश, सौंदर्य, हे सगळं मुक्तपणे व्यक्त होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, तो इतरांवर मानसिक किंवा प्राणिक शक्ती वापरून वर्चस्व गाजवणारा अहंकारी अतिमानव असणार नाही.
अच्छा.
हीच गोष्ट या कल्पनेला पूर्णपणे वेगळं ठरवते. आपल्या नेहमीच्या सुपरमॅनच्या कल्पनेपेक्षा एकदम वेगळं.
खरं आहे. म्हणजे सत्तेची किंवा नियंत्रणाची लालसा नसलेला अतिमानव, ही कल्पनाच खूप वेगळी आहे. आणखी काय वैशिष्ट्ये आहेत?
तिसरं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं स्वतःच्या साधनांवर, म्हणजे आपलं मन, आपली प्राणशक्ती, आपलं शरीर, या सगळ्यावर आत्मशक्तीने पूर्ण प्रभुत्व असेल.
स्वतःवर पूर्ण ताबा.
हो, संपूर्ण ताबा. आणि हे प्रभुत्व कशामुळे येईल? तर एका नवीन उच्चतर चेतनेमुळे. हीच चेतनाच मग मानवतेला स्वतःच्या मर्यादा ओलांडायला आणि आत्मपरिपूर्ती साधायला मदत करेल, असं श्री अरविंद म्हणतात.
म्हणजे ही चेतना इतरांना पण मदत करेल.
हो, स्वतःच्या पलीकडे जाण्यासाठी.
ओके.
याचा जर व्यापक अर्थ पाहिला तर श्री अरविंद म्हणतात की हेच खरं अतिमानवत्व आहे.
हम्म.
आणि त्यांच्या मते हा निसर्गाच्या उत्क्रांतीमधला पुढचा एक शक्य टप्पा आहे.
हम्म.
केवळ कल्पना नाही, तर एक संभाव्य विकासक्रम.
म्हणजे हे शक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, एक शक्य पाऊल.
म्हणजे हे सगळं ऐकल्यावर असं लक्षात येतंय की खरी क्रांती किंवा खरा बदल हा बाहेरची शक्ती मिळवण्यात नाहीये, जसं आपण कथांमध्ये वगैरे बघतो, तर ती आहे आंतरिक उत्क्रांतीमध्ये, चेतनेच्या बदलामध्ये.
बरोबर. अगदी.
मन ओलांडून त्या अतिमानसिक किंवा दिव्य पातळीवर जाणं, आत्मप्रभुत्व मिळवणं आणि आपल्या आतलं जे दिव्यत्व आहे ते प्रकट करणं.
हो, हाच खरा बदल आहे. किती वेगळा आणि खोल विचार आहे हा.
निश्चितच.
तर आजच्या चर्चेतून आपण काय समजून घेतलं की श्री अरविंदांचं दिव्य जीवन म्हणजे एका उच्च दिव्य चेतनेचा आपल्या प्रत्यक्ष भौतिक जीवनातला आविष्कार आहे.
बरोबर.
आणि यातून जो अतिमानव तयार होईल तो अहंकारी, वर्चस्व गाजवणारा नसेल, तर आत्मसाक्षात्कार झालेला, दिव्य गुणांनी युक्त आणि स्वतःवर पूर्ण ताबा असलेला असा असेल.
नाही. अगदी.
आणि हे उत्क्रांतीतलं पुढचं पाऊल असू शकतं. मग एक विचार मनात येतो की की अशा मोठ्या बदलासाठी, म्हणजे वैयक्तिक पातळीवर आणि सामूहिक पातळीवर सुद्धा कोणती पूर्वतयारी लागेल किंवा अशी कोणती चिन्ह असू शकतील जी या दिशेने संकेत देतील?
काय? खरंय. विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हो ना, यावर नक्कीच विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.